Admin one two three हा एक साधा पासवर्ड, पण त्यानेच उघडलं एक भयंकर पॉर्न साम्राज्य. Latur आणि Sangli च्या काही तरुणांनी सुरू केलेला हा खेळ हळूहळू देशभर पसरला. हजारो सी सी टी व्ही कॅमेरे, लाखो मिनिटांचं फुटेज आणि हजारो लोकांच्या खाजगी क्षणांचा विनाशकारी व्यापार. आणि हे सगळं घडलं फक्त एका मोठ्या चुकीमुळे, default password admin one two three बद्दलच्या दुर्लक्षामुळे. आज आपण उलगडणार आहोत हा स्कँडल, जो कसा सुरू झाला, कोण होतं यामागे आणि या घटनेने किती लोक प्रभावित झाले. गुजरातमधील Rajkot च्या पायल मॅटर्निटी हॉस्पिटलपासून आणि नंतर हे जाळं पसरलं संपूर्ण देशात. याची संपूर्ण कहाणी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. ही कहाणी सुरू झाली Rajkot च्या पायल मॅटर्निटी या एका छोट्या हॉस्पिटलच्या गायनेकोलॉजी वॉर्डमधून, जिथं स्त्रियांच्या खाजगी तपासणीचे फुटेज दररोज सी सी टी व्हीवर रेकॉर्ड व्हायचं. पण एक छोटीशी चूक, सी सी टी व्ही सिस्टीमचा default password admin one two three तसाच ठेवला गेला. हॅकर्सनी ही कमजोरी शोधली, हा पासवर्ड वापरून सिस्टीममध्ये थेट लॉग इन केलं आणि रुग्णालयाच्या प्रत्येक कॅमेऱ्यातून फुटेज कॅप्चर करायला सुरुवात केली. पहिल्या काही आठवड्यातच त्यांनी स्त्रियांच्या तपासणीचे, सोनोग्राफीचे आणि डिलिव्हरी रूममधील व्हिडिओ गुपचूप डाउनलोड केले आणि हे फुटेज पुढं विकण्यासाठी आधी टीझर क्लिप्स म्हणून यूट्यूबवर टाकले. मेघा एम बी बी एस आणि सी पी मोंडा या यूट्यूब चॅनलवर ते आले. तेथून प्रेक्षकांना टेलिग्राम ग्रुपकडे वळवलं जायचं, जिथे हे व्हिडिओ सातशे ते चार हजार रुपयांना विकले जात होते. डॉक्टरांच्या केबिनपासून ते लेबर रूमपर्यंत सगळं काही विक्रीसाठी तयार केलं गेलं आणि इथून सुरू झाली भारतभर पसरलेली एक भीषण डिजिटल गुन्हेगारी साखळी. तपासासमोर आलं की ही डिजिटल गुन्हेगारी फक्त काही दिवसांची नव्हती, तर हे चालू राहिलं जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे तब्बल नऊ महिने. या नऊ महिन्यात हॅकर्सनी फक्त एक दोन वेळाच नाही तर देशाबाहेरून आणि देशभरातून सुमारे अकरा हजार वेळा हॅक करत घुसखोरी केली, असं पोलीस तपासात पुढे येत आहे. हे फक्त लॉग्स किंवा नंबर नाहीत, हे म्हणजे सतत होणाऱ्या घुसखोरीच्या हजारो प्रयत्नांचा पुरावा आहे. आणि याचा परिणाम म्हणजे पोलिसांनी अंदाज लावला की अखेरपर्यंत सुमारे पन्नास हजार अश्लील क्लिप्सची चोरी झाली. पन्नास हजार हा आकडा फक्त संख्या नाही, यामागे हजारो लोकांचं खाजगी आयुष्य उघडं पडलं. ज्यांचे खाजगी व्हिडिओ बाहेर आले त्यांच्यासाठी मानसिक धक्काच आहे. तपासात आढळले की जवळजवळ वीस राज्यातील ऐंशी C C T V dashboards hack झाल्या. फक्त हॉस्पिटलच नव्हे, शाळा, ऑफिस, सिनेमा हॉल, फॅक्टरी आणि अगदी खाजगी घरांचे कॅमेरेही यात समाविष्ट आहेत. एका ठिकाणची कमजोरी म्हणून लगेच दुसऱ्या ठिकाणी त्याचा परिणाम झाला.
चेन रिॲक्शन सारखा ह्याचा प्रसार झाला. तपासात अनेक व्यक्तींची नावं समोर आली आहेत, पण मुख्य भूमिका पारित धमेलिया आणि त्याचा मित्र रोहित सिसोदिया यांची होती. पारित धमेलिया हा Rajkot चा बीकॉमचा विद्यार्थी होता. पोलिसांनुसार तो ह्या रॅकेटचा मास्टर माइंड होता. तीन वेगवेगळे सॉफ्टवेअर वापरून ब्रूट फोर्स पद्धतीनं पासवर्ड क्रॅक करायचा आणि सीसीटीव्ही सिस्टीमचा प्रवेश मिळवून फुटेज कॅप्चर करायचा. तर रोहित सिसोदिया हा स्वतःला मेडिकल लॅब टेक्निशियन म्हणून भासवायचा. चोरीचे लॉग इन वापरून हॉस्पिटल सीसीटीव्ही कॅमेरे बघणं आणि क्लिप्स काढणं हा त्याच्या कामाचा भाग होता. मेघाज डेमोज ग्रुप आणि लेबर रूम या टेलिग्राम ग्रुपमध्ये हे पैसे घेऊन सातशे रुपये ते चार हजार रुपयांपर्यंत पॉर्न विकायचे. चोरीचे माल विकणारे हे सर्व ग्रुप अंडरग्राऊंड शॉप चालवत होते. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुख्य हॅकर्स पारित धमेलियाला पोलिसांनी पकडलं. रोहित सिसोदिया या त्याच्या दुसऱ्या साथीदाराला दिल्लीत पकडलं. पोलीस तपासानुसार या प्रकरणाचं जाळं फक्त Rajkot पुरता मर्यादित नव्हतं. या स्कँडलच्या मुळाशी होते तीन तरुण, Latur आणि Sangli तले, ज्यांनी हौसेने सुरू केलेल्या हॅकिंगचा खेळ अखेर गुन्ह्यात रूपांतरित झाला. Latur आणि Sangli येथील काही तरुण या नेटवर्कचं रिसेलिंग आणि मार्केटिंग हाताळत होते. प्रज्वल तेली हा मूळचा Latur चा तरुण प्लॅनिंग आणि ऑपरेशन बघायचा. प्रज्वल तेलीच्या घरची परिस्थिती अत्यंत गरीब होती. तो नीटची तयारी करत असताना हॅकिंग ट्युटोरियल्स पाहून या गुन्ह्यात अडकला. पोलिसांच्या माहितीनुसार तो टेक्निकल ऑपरेशनमध्ये मुख्य भूमिका बजावत होता. पोलिसांनी शोधून काढले की या गटानं व्ही पी एनचा वापर करून कनेक्शन परदेशातही दाखवले. उदाहरणार्थ रोमानिया आणि अमेरिका असे लोकेशन भासवून पोलीस यंत्रणेला ते फसवायचे. तिघे मित्र हे सगळं Sangli त बसून करायचे, पण एफ आय आर नंतर पोलिसांनी तिघांना एकोणचाळीस तासात पकडलं. दुसरा आरोपी प्राज पाटील हा प्रज्वल तेलीचा मित्र होता, जो पेमेंट हँडलिंग आणि ग्राहकांकडून पैसे स्वीकारायचा. पैसे जमा करायला अकाउंट हँडल करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. अभ्यासासाठी तो Sangli तून Latur ला आला होता. Sangli तील वैभव माने हा मार्केटिंग हँडल करायचा. टेलिग्राम आणि यूट्यूबवर प्रमोशन आणि ग्राहकांना प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुपकडे नेण्याचं काम करायचा. तरुण वापरत असलेले चॅनल्स आणि ग्रुप्स जसं की Megha M B B S, C P Monda, Megha's demos group आणि लेबर रूम यावर त्यांनी टीझर क्लिप अपलोड करून प्रेक्षकांना आकर्षित केलं. नंतर ग्राहकांना प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुपमध्ये नेऊन संपूर्ण व्हिडिओ आणि कनेक्शन्स विकण्यात येत होते. प्रत्येक क्लिपची किंमत त्यांना सातशे ते चार हजारच्या घरात मिळत होती. पेमेंट्स पाठवण्यासाठी त्यांनी अनेक पद्धती वापरल्या. स्थानिक यू पी I आणि बँक व्यवहार तसेच काही वेळा आंतरराष्ट्रीय ट्रान्सफर किंवा क्रिप्टोचा वापरही नोंदवला गेलाय.
यापासून त्यांना मोठा आर्थिक फायदा झाला. अंदाजानुसार महिन्याला आठ लाख ते कोट्यावधी रुपयांचा व्यवहार झाला असावा असं पोलीस तपासात पुढे येत आहे. ग्राहकांनी टेलिग्रामवरून सबस्क्रिप्शन घेऊन किंवा एक एक क्लिपसाठी पैसे भरले. प्राज पाटीलने पोलिसांना सांगितलं की काही रक्कम परदेशी हॅकर्सना पाठवण्यात आली, त्यामुळे हा ऑपरेशन आंतरराष्ट्रीय कनेक्शनसह चालवण्यात आला होता असा तपासाचा निष्कर्ष आहे. अखेरीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पोलिसांनी मोठी कारवाई केली. Rajkot, Latur, Sangli, दिल्लीमध्ये छापे पडले. तिघांना पकडल्याची माहिती समोर आली आहे. परित आणि रोहित यांना अटक झाली. तसेच Latur, Sangli तील प्रज्वल, प्राज आणि वैभव यांचाही समावेश तपासात आढळला. तरीही पोलिसांनी नमूद केलं की काही क्लिप्स जून दोन हजार पंचवीस पर्यंत टेलिग्रामवर फिरत होत्या, म्हणजे डिस्ट्रीब्युशन पूर्णपणे थांबलं नव्हतं. पन्नास हजार महिलांचं खाजगी फुटेज म्हणजे केवळ डेटा नाही, प्रचंड मानसिक आघात, सामाजिक कलंक आणि कौटुंबिक समस्या निर्माण करणार आहे. पीडितांना न्याय मिळावा ही गरज आहे. एफ आय आर नोंदवणे, डिजिटल एव्हिडन्स जतन करणं आणि मानसोपचार घेणं महत्त्वाचं आहे. कायदेशीर दृष्टिकोनातून हे I T act अंतर्गत आणि गोपनीयतेच्या उल्लंघनाच्या कलमानुसार गुन्हा आहे, परंतु कठोर शिक्षा होणं यासाठी आवश्यक आहे. पोलिसांना त्यांची सायबर यंत्रणाही यासाठी हायटेक करावी लागणार आहे. हा प्रकार आपल्याला शिकवतो की सुरक्षेची जबाबदारी सॉफ्टवेअर उत्पादकांवर आणि वापरकर्त्यांवर दोघांवरही आहे. काही तातडीचे उपाय म्हणजे DefaultPassword लगेच बदला, ॲडमिन वन टू थ्री सारखे पासवर्ड टाकू नका, सी सी टी व्ही आणि राउटरचं फर्मवेअर अपडेट ठेवा, रिमोट ॲक्सेस बंद ठेवा किंवा मजबूत ऑथेंटिकेशन वापरा, network segmentation, C C T V वेगवेगळ्या व्ही लॅनवर ठेवा, कर्मचारी आणि कुटुंबाला जागरूक करा की कोणत्याही अनोळखी लिंक उघडू नका. यातून अनेक घटना रोखता येऊ शकतात. एक साधा पासवर्ड आणि हजारो लोकांचं खाजगी आयुष्य उघडं पडलं. Rajkot पासून Latur Sangli पर्यंत पसरलेला हा स्कँडल आपल्याला डिजिटल काळात सुरक्षा किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट दाखवतो. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल.